नमस्कार मंडळी, राम राम. माझं नाव आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार आणि मजेतच राहायला पाहिजे. आणि बघा, इथं असून मी ना काय करत आहे तर तुम्हाला हे थंबनेलवरून कळलंच असेल. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते तर मी तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी मी एक वाटी आधी ज्वारीचं पीठ घेतलं आणि एक वाटीच रवा घेतला आणि त्याच्याबरोबरच एक वाटी असं दही घेतलं. हे तिन्ही असं मिक्स करून घेतलं. ज्वारीचं पीठ, रवा आणि दही तिन्ही असं मिक्स करून घेतलं. हा नाश्ता खूप टेस्टी, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. आणि मेन म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी कधी काय बनवायचा असा सारखा विचार आपल्याला नेहमीच पडतो. आणि घरात मुलं असले की सारखी जिद करतात, त्यांना रोजच भाजी चपाती नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी हे खूप सुंदर आणि लवकर होणारं, मेन म्हणजे कोणतेही पूर्वतयारी न करता झटपट पंधरा ते वीस मिनिटात हा नाश्ता रेडी होतो. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपल्यासारख्या मदरला खूप सोपी आहे हे, मुलांच्या टिफिनसाठी रोज रोज काय बनवायचं असं टेन्शन, आणि घरातले पण सगळे खाऊ शकते आणि पोट भरे पोट भरेल असा मस्त असा नाश्ता आहे हा. तर बघा, मी आधी एक एक वाटी सर्व ज्वारीचं पीठ, रवा आणि दही असं सारख्या प्रमाणात घेतलं आणि त्याच वाटीनं वाटीभर पाणी टाकलं. पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घेतलं. पण हे गाढ झालं होतं, त्याच्यामुळे अजून अर्धा वाटी पाणी, म्हणजे डोळे लावून जर बनवलं तरी दीड वाटी पाणी याच्यामध्ये पडतंच. म्हणजे हे प्रमाण समजून घ्या, परफेक्ट दीड वाटीचं प्रमाण आहे. त्या सर्व याच्यात दीड वाटी पाणी टाकलं. सेम आपण ज्यांनी एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने पीठ हे तयार होऊन जातं. ज्यांनी गव्हाचं ज्वारीचं पीठ, रवा, दही सेम प्रमाणात एकच वाटी यूज करायची आणि त्या वाटीने दीड वाटी पाणी टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून याला तुमचा जो टाईम असला तर तेवढा टाईम आहे तेवढा ठेवा, नाहीतर मग जास्तीत जास्त पंधरा मिनटं ठेवलं तरी चालेल. म्हणजे आपण जर सकाळचा जर हे असला तर उठून जरी म पीठ भिजवून ठेवलं आणि आपण फ्रेश होतपर्यंत तो पीठ भिजतेच, एवढं चहा वगैरे घेतपर्यंत. आणि नंतर मग इकडे पंधरा मिनटं झाले होते, मी पंधराच मिनटं ठेवलं, जास्त नाही ठेवलं. आणि नंतर मग एक कढाई घेतली मोठी, तुम्ही काय पण घेऊ शकता, पातेलं वगैरे, आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं, स्टँड ठेवलं आणि ते पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत याच्यामध्ये मीठ टाकलं आणि नकंचित थोडासा सोडा टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही, थोडासा टाकला की त्याला जरा स्पंज येतो, असा पण येतो, पण सोडा असला की थोडा बऱ्यापैकी येतो. नंतर ते मी तिकडे करून घेतलं, पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये ते ठेवून दिलं.
त्याच्यामध्ये सोडा जर आपल्याला यूज करायचा नसला तर गरम तेल टाका, म्हणजे गरम तेल सोड्यापेक्षा पण बेटर आहे. सोडा खायला जरा टाळलंच पाहिजे, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त अशा कोणत्या पण वस्तूमध्ये गरम तेल टाकते आणि गरम तेल टाकलं की चांगल्या पद्धतीने फुगतात ते, स्पंज येतात चांगल्या पद्धतीने. आणि इकडे मी गरम तेल टाकून मीठ टाकून आणि थोडासा सोडा टाकला, तो हे मिक्स करून घेतला. तोपर्यंत पाणी पण गरम झालं होतं. मग चार एक सारख्या अशा वाट्या घेतल्या, छोट्यावाल्या घेतल्या, तुम्ही मोठ्या पण घेऊ शकता. त्या स्टँडवर मी एक प्लेट ठेवली, या वाटीला तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपलं हे टाकून घेतलं, मिश्रण टाकलं. फुल भरायची नाही, कारण फुल भरली तर त्या बाहेर येतात जर जास्त फुलल्या तर. तर बघा मी इकडे तुम्ही मी पाऊण वाटी ठेवलं आहे, अशी सरळ प्लेट ठेवली म्हणजे चार वाट्या बरोबर बसल्या पण त्याच्यामध्ये, आणि झाकून ठेवलं. आता याला पंधरा मिनटं तसंच होऊ द्या, काहीच बघू नका, ॲटोमॅटिक होणार. आता तोपर्यंत पंधरा मिनटं काय करायचं, मग चला त्याच्यासोबत खाण्यासाठी बनवूया आपण चटणी. तर चटणीसाठी मी काय काय साहित्य घेतलं, नारळ घेतलं, सुकं घ्या, ओलं असलं तर फारच छान, थोडे शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, जिरं, लसण अशा पद्धतीने सगळं टाकून घेतलं, बारीक केलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, परत बारीक करून घेतलं, पूर्ण चटणी पूर्ण पेस्ट केली, अशा पद्धतीने बारीक केली. त्याच्यानंतर त्याचे तडक्याची तयारी करूयात. याच्यामध्ये मिरची मिरची होती आणि कढीपत्ता टाका, थोडासा टेस्ट येते, कोथिंबीर आणि शेंगदाणे आणि नारळ अशा पद्धतीने टाकून घ्या. आणि थोडंसं असलं तर दलिया दालिया टाका, म्हणजे फुटाणे फुटाणे टाकले तर अजून चांगले होते. तोपर्यंत हे बघा इकडे चटणीची तयारी आणि इकडे हे पण शिजत होतं, थोडंसं बाकी होतं शिजायला, तोपर्यंत म्हटलं चटणीला हे करून घेऊ. तर बघा रेडी झाले असे आपले, आणि इकडे चटणी पण रेडी आहे आणि इकडे हे पण रेडी होते, पंधरा मिनटात होऊन जाते. थंडी होतपर्यंत चटणीला तडका देऊ. तर चटणीला तडका देण्यासाठी आधी मी याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी टाकल्यानंतर मिरच्या, चटणीमध्ये पण मिरची टाका, मिरची टाकून घेतली आणि कढीपत्ता टाकला आणि जिरं टाकून गॅस बंद करून दिली आणि त्याच्यानंतर ती मिक्स केलेली चटणी अशी सोडून दिली. तर अशी मस्त रेडी आहे आपली हे चटणी. तर आपण कायच्यासोबत पण खाऊ शकतो, अप्पे, डोसा, उत्तप्पा, हर एक गोष्टीसोबत चालणारी चटणी आहे. आणि इकडे हे पण थंड झालं होतं, थंड झालं की बघा काही चिटकत नाही, काहीच नाही, चम्मच फिरवायची जरूरत नाही, काही नाही. असे पट वाटी पलटी केली की ॲटोमॅटिक निघतात. बघा तुमच्यासमोर मी काढल्या.
काहीच नाही. असं हे पलटी बघा, पलटी केलं की ॲटोमॅटिक निघून जातात थंड झालं की. चिटकत पण नाही, चम्मच लावायची गरज नाही, चाकूने खोरायची गरज नाही, कशानेच काढायची जरूरत नाही. प्लेटमध्ये पलटी झाली की ॲटोमॅटिक निघून जातं. आणि तुम्ही बघू पण शकता मी मिश्रण किती टाकलं होतं, त्याच्यानंतर ते फुलून कशी झाली, किती मोठी झाली. तर अशा पद्धतीने आपला मुलाच्या टिफिनसाठी नाश्ता रेडी आहे. आणि त्याच्याच मी आरवसाठी टिफिन पॅक केला होता, त्याच्यामध्ये दोन ठेवला होता, चटणी टाकली थोडीशी आणि मस्त त्याला आवडलं पण आणि सर्वांनाच आवडलं घरी. बरं बघा, तुम्हीच बघू शकता किती छान झालं. आता याला अजून जास्त हेल्दी करण्यासाठी याच्यामध्ये मी कांदा, बारीक कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हेल्दी पण होते आणि टेस्टी पण होते, पण लहान मुलांना आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी प्लेन बनवल्या होत्या. आणि कढीपत्ता, कोथिंबीर असं प सगळं टाकून घेतलं. त्याच्यानंतर आपले बेसिक मसाले जसं मिरची पावडर, हळद, थोडासा मसाला, थोडंसं मीठ, कारण मीठ ऑलरेडी त्याच्यामध्ये होतं, तर आपण नंतर थोडंसं टाकलं कांदा टोमॅटोला सोबत असं म्हणजे. आणि नंतर मग त्याच वाट्यामध्ये भरलं आणि परत ठेवून दिलं. त्याच्यावरतून पण एक प्लेट याच्याच्यानं झाकली, कारण गॅसचं जर ते कढईचं जे झाकण आहे काचेचं आहे आणि काचेच्याला जास्त वाफ पकडतात आणि ते वाफ त्याच्यावर पडली की ते वरतून पण पाणी पाणी दिसतात, म्हणून त्याच्यावरतून पण झाकण झाका. हे पण पंधरा मिनटात रेडी आहे. आणि हे आपण बघा किती इझिली निघून राहिला, काहीच धक्का नाही लागत आहे. वाटी पलटी केली की निघून जातात. तर अशा पद्धतीने नाश्ता आपला रेडी आहे. लहान मुलांसाठी प्लेन बनवा, आपल्यासाठी मस्त कांदा टोमॅटो टाकून परत त्याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची काही पण आपण ॲड करू शकतो. आपण जे आपल्याला जे जे ॲड करायचं आहे ते ॲड करू शकतो. तर असा मस्त हेल्दी, टेस्टी आणि पोट भरणं खाणारा असा नाश्ता रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली व्हिडिओ तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला रे नाश्ता रेडी आहे. चला तर मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.